बघा, एका विषमभुज त्रिकोणाच्या बाजू अनुक्रमे आठ सेंटीमीटर, दहा सेंटीमीटर व चौदा सेंटीमीटर अशा आहेत, तर त्या त्रिकोणाचे एकूण क्षेत्रफळ किती असेल असा प्रश्न. लेकरांनो, विनंती अशी की कुठलाही प्रश्न विचारण्या अगोदर फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर मांडा, सर्च करा. वाघसरांचा अपलोड केलेला प्रश्न लगेच तुम्हाला सापडतो. वाघसर गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबत आहेत, कष्टत आहेत. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न ऑलरेडी गुगलवर अवेलेबल आहेत. त्यामुळं माझी थोडीशी विनंती अशी की थोडी माझी दगदग, थोडेसे कष्ट वाचवा. अपलोड केलेल्या प्रश्नावर पुन्हा कष्ट, लक्षात कंटाळा येतो, थोडा दगदग होते. दिवसा दिवसामध्ये दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळे थोडासा माझा विनंतीचा भार, प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील चार शब्द गुगलवर मांडा, सर्च करा, लागलीच प्रश्न तुमच्या समोर हजर होते. लक्षात घ्या, तुम्ही विचारता त्यापैकी अराउंड सत्तर टक्केच्या वरील प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे, म्हणून सांगतो, लक्ष द्या. आता हा जो प्रश्न आहे, साधारणतः काटकोन त्रिकोण आणि त्रिकोणावरील उदाहरणं सोडवत असताना त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, जसं की एक छेद दोन गुणीला पाया गुणीला उंची. पण हा त्रिकोण विषमभुज आहे. विषमभुज म्हणजे ज्याच्या तीनही बाजू वेगवेगळ्या मापाच्या आहेत. मग हा प्रश्न सोडवायचा कसा सर? एक हेरॉन नावाचा तुम्ही शास्त्रज्ञ म्हणा, याला गणिताचार्य म्हणा, हा हेरॉन काय म्हणतो की विषमभुज त्रिकोण असेल तर त्याच्या सर्व बाजूंची बेरीज अंशस्थानी आणि छेदस्थानी दोन. बस एवढ्या ह्या साध्या आणि सोप्या सूत्राचा अवलंब करा, उत्तराप्रत बराबर पावलं टाका. त्याच्या बाजू मांडा आठ सेंटीमीटर अधिक दहा सेंटीमीटर अधिक चौदा सेंटीमीटर आणि याला भागीला दोन करायचं. अंशातील ही सर्व बाजूच्या मापाची बेरीज चौदा चोवीस आणि आठ बत्तीस.
याला भागीला दोन, मग हा भाग गेला सोळा ना, मग सोळा सेमी स्क्वेअर, याला तुम्ही चौ सेमी असं सुद्धा म्हणू शकता. प्रश्नाचं उत्तर काय सर? तर सोळा चौ सेमी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. हे नेहमी नेहमी सांगायचा उद्देश हा, मला त्या तळागाळापर्यंत घेऊन जा, त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा जे आशेच्या किरणाची वाट पाहून स्वतः सूर्य बनण्याची अपेक्षा बाळगून येत, ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमी, सोबत शैक्षणिक संसाधनाची साहित्य वगैरे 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 कमी आहे, त्या लेकरांपर्यंत मला तुम्ही घेऊन जावं या उद्देशानं हे नेहमीच सांगणं. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणित आणि गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला वाघसर देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.